तिकडं दावोस आणि इकडं शक्तीपीठच्या जुन्या आणि नव्या अलाइनमेंटच्या गोंधळाने हैदोस. नमस्कार मित्रांनो, आपण जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणखीन जर आपण बेल आयकॉन प्रेस केलेलं नसेल तर बेल आयकॉन प्रेस करा. माहिती आवडली तर लाईक करा, नाही आवडली तर डिसलाईक करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अत्यंत गोपनीय अशी ही माहिती गरजूंपर्यंत शेअर करायला विसरू नका. पुढे आपण कमेंटचा आधार घेऊन लोकशाही मार्गाने आपलं मत नोंदवू शकता. राहिली गोष्ट, यूट्यूबच्या या उपक्रमात आपण अधिकृत सदस्यता नोंदवून यूट्यूबच्या या प्रक्षेपण सेवेला आपल्या सोयीस्कर धनराशीने हातभार लावू शकता. तर आपण इथं पाहू शकता संमतीपत्रांचा गठ्ठा. आपण राजपत्रित आहात, समर्थक आहात, विरोधक आहात का एकंदरीतच माझ्यासारखे एक्सायटेड म्हणजे उत्साही आहात का निरुत्साही आहात, हे महत्त्वाचं नाही आहे. राहिली गोष्ट आणखीन एक की आपण आठशे आठशे एक्केचाळीस या नवीन संरेखनाच्या अनुषंगाने हिवाळी अधिवेशनातले आहात. राज्याच्या प्रमुखांच्या तोंडून उद्गारले गेलेले का मिसिंग लिंकच्या माहितीच्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे पीठासीन आठशे एक्केचाळीसबद्दल सुतोवाच करत होते, त्यातले आहात, हे लवकरच आपल्या दर्शक प्रेक्षकांसमोर. आता तरी दावोसमध्ये गुंतवणुकीचा आणि शक्तिपीठवरती संमतीपत्रांचा वर्षाव. आज दिनांक बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस, गुरुवार, दुपारचे तीन वाजून छप्पन मिनिटाचा हा ऐतिहासिक क्षण नोंदवून ठेवा.